लाखो रुपयांचे मोबाईल चोरणारा चोरटा पोलिसांच्या ताब्यात. सध्या धुळे शहरामध्ये मोबाईल चोरण्याच्या घटनांमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ होत आहे. त्यामुळे मोबाईल चोरी करणारी टोळी सक्रिय झाल्याने पोलिसांची मोठी डोकेदुखी ठरत असल्यामुळे गेल्या अनेक दिवसांपासून धुळे पोलीस या मोबाईल चोरट्याचा कसून शोध घेत होते. पोलीस अधीक्षक यांच्या आदेशाने पोलिसांनी राबवलेल्या विशेष मोहिमेअंतर्गत एलसीबीच्या पथकाने कबीर काझी या मोबाईल चोरट्याला शिताफीने ताब्यात घेतले आहे. गेल्या अनेक दिवसांपासून धुळे शहरामध्ये मोबाईल चोरीच्या घटनांमध्ये दिवसेंदिवस वाढ होत असताना या मोबाईल टोळीला गजाआड करण्याचे मोठे आव्हान पोलिसांसमोर उभे टाकले होते. धुळे शहरातील अनेक पोलीस स्टेशन हद्दीमध्ये मोबाईल चोरीच्या घटना वाढत असल्यामुळे अनेक गुन्हे दाखल झाले होते. पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी या गुन्ह्यांची गांभीर्याने दखल घेत सदर मोबाईल चोरी करणाऱ्यांना गजाआड करण्यासाठी विशेष मोहीम राबवण्याचे आदेश पोलीस अधिकाऱ्यांना दिले होते. याच विशेष मोहिमेअंतर्गत पोलिसांनी तपासणी करीत कबीर काझी याला ताब्यात घेतले आणि याच्याकडून लाखो रुपयांचे तब्बल पंधरा मोबाईल हस्तगत केले आहे. पोलिसांना मिळालेल्या माहितीनुसार चाळीसगाव रोड परिसरातील गजानन कॉलनी येथे कबीर कांती हा मोबाईल चोरी करण्यासाठी आला असल्याची खात्रीलायक माहिती मिळाली. त्यानुसार पोलिसांनी त्याला ताब्यात घेत त्यांच्याकडून विविध कंपन्यांचे तब्बल पंधरा मोबाईल ताब्यात घेत या कबीर काझीने अजून किती ठिकाणी हात साफ करत मोबाईल चोरी केली आहे याचा अधिक तपास धुळे पोलीस करीत आहे, अशी माहिती पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी यावेळी दिली.
पंचवीस बारा दोन हजार तेवीस रोजी अ, एक आपल्याकडे C R number sixty four of सहा ऑब्लिक चोवीस हा एक अ, मोबाईल थेफ्टचा गुन्हा आपल्याकडे रजिस्टर्ड होता. त्या अनुषंगाने गोपनीय माहिती मिळाली असता एक कबीर युसुफ काझी हा चाळीसगाव रोड अ, धुळे येथे राहणारा आरोपी आहे. अ, याला आपण अटक केली, त्याला ताब्यात घेतलं. अ, त्याच्या हाऊस सर्चमध्ये आपल्याला किमान पंधरा चांगल्या कंपनीचे मोबाईल आता हस्तगत आपण केलेले आहेत, ते सीज केलेले आहेत. आता हे जे पंधरा मोबाईल आहेत यांचं रेकॉर्ड फाइंडिंग चालू आहे की हे कुठल्या कुठल्या गुन्ह्यामध्ये आहेत का, याच्याकडे कुठं मिसिंग अथवा इतर पोलीस स्टेशनला गुन्हे दाखल आहेत का, याच्याबद्दल आता माहिती घेणं जा- चालू आहे आणि अजून देखील मोबाईल आपल्याला याच्यामध्ये मिळू शकतील लिंक्स मिळाल्यावर. धन्यवाद.